नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये आता अपूर्वा आणि शशांकच्या लग्नाची तयारी तर सुरू होत आहे, परंतु शशांकच्या पायाला लागल्यामुळे लग्न थोडंसं पुढं ढकलण्यात आलं आहे, परंतु लग्नाची तयारीमध्ये मात्र कमी नाही आहे. आता येणाऱ्या भागामध्ये अपूर्वा आणि शशांकच्या लग्नाची प्री वेडिंग फोटोशूट होणार आहे आणि अपूर्वाला शशांकसोबत फोटो काढायचे असून त्याच्यासोबतच संपूर्ण कुटुंबासोबत प्री वेडिंग फोटोशूट करायचं असतं, परंतु घरातले सांगतात की हा तुझ्यासाठी खूप मोठा क्षण आहे, त्यामुळे हा क्षण तुझ्या आणि शशांकपुरताच मर्यादित ठेवा. अपूर्वाला सगळ्यांसोबत फोटोशूट करायचा असतो, परंतु शेवटी मग ती घरातल्यांचं ऐकते आणि शशांकसोबत फोटोशूटला तयार होते. आणि येणाऱ्या भागामध्ये हा जो चोर आहे तोच फोटोग्राफर बनला आहे. तुम्हाला तर माहितीच असेल की शशांकच्या पायाला लागल्यामुळे तो काय बाहेर कुठे जाऊ शकत नाही, त्यामुळे हा वेडिंग फोटोशूट कानेटकरांच्या घरातच शशांकच्या पायाची काळजी घेऊन करण्यात येणार आहे. आणि येणाऱ्या प्रोमोमध्ये तुम्हाला या फोटोशूटची झलकसुद्धा पाहायला मिळेल. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.